Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking. Mathewada परिसरात 8 ते 10 गव्यांचा कळप भरवस्तीत दिसून आला. घराशेजारी आलेल्या गव्यांमुळे घबराट पसरली आहे. गेले काही दिवस हे गवे भरवस्तीच्या ठिकाणी येतात, त्यामुळे कोणताही अपघात अथवा अनुचित प्रकार घडू नये यासाठी वन विभागाकडून योग्य ती काळजी घेण्यात यावी आणि त्या गव्यांचा बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी स्थानिकांकडून होते.
हो, मोठा येतोय, बाजूला राहा. कृपा. हो, मोठा येतोय, बाजूला राहा. कृपा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.